50 रुपयाच्या कामासाठी तुमच्या माणसाने मला 14,000 रुपये सांगितले.
अरे, हे तर इंजिनचं काम आहे. काय खर्च येईल साधारण? त्याने मला डायरेक्ट 14,000चा आकडा सांगितला. मी म्हटलं, राजा, मला इंजिन रिपेअर करून हवे आहे, नवीन नको.
नमस्कार, मी नुसती वसाडीगिरी करणारा तुम्हा सर्वांचा मित्र Mandar More. आणि आज आपण काय विषय घेऊन आलेले आहोत, तर मी हल्ली बघतोय यूट्यूब वगैरेवरती, म्हणजे जुन्या ओळखीचे काही किंवा कोणी नवीन असा कंटेंटच्या नावाखाली अगदी काहीही दाखवत असतात, पण कंटिन्युअस कंटेंट अपलोड केल्यामुळे व्ह्यूजही वाढत आहेत आणि फॉलोअर्स, सबस्क्रायबर्ससुद्धा वाढत आहेत, वॉच टाईम वाढतो त्यांचा आणि मग नंतर मग आफ्टर अ टाईम पिरियड ते लोक सिल्वर बटन अचिव्हर्स होतात. वा, क्या बात है. मग म्हटलं, मग ठीक आहे ना, आपण काहीशा प्रमाणात लोकांना कंटेंटसुद्धा देतोय. चावट व्हिडिओज, रील्स, शॉर्ट्स जे आहेत त्याला नाव दिलेलं आहे मी नुसती वसाडीगिरी. त्याच्यानंतर मग आपण असे रानात येतो, मी माझं गाव दाखवतो, काजूची झाडं वगैरे, आंब्याची झाडं किंवा असं काहीतरी करताना दाखवतो. मी त्या सेगमेंटला नाव दिलेलं आहे कोकणातलं गाव माझं. तर मी आता विचार करतोय की हे जे आहे त्याला आपण नाव देऊया उगाच आपलं काहीतरी. तर <laughs> उगाच आपलं काहीतरी या सेगमेंटच्या अंडर मी काय करणार आहे, तर त्या कंटेंटमध्ये एवढं असं काही नसणार, पण बनवायचं म्हणून आपलं काहीतरी बनवायचं आहे. कारण मला माझ्या काही पॉप्युलर रील स्टार्स जे आहेत किंवा व्लॉगर्स जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की लोकांसाठी काहीतरी बनवत जा, म्हणजे तू लोकांच्या नजरेसमोर असणं हे खूप गरजेचं आहे. तर आता कंटेंट नसलं की आपण काय करणार ना, मग उगाच आपलं काहीतरी. तर उगाच आपलं काहीतरीमध्ये आता मी असा माझं ग्रास कटिंग चालू आहे आणि मी असा रानात येतोय, तर काहीतरी आपलं इकडचं तिकडचं मी असं शूट करणार आहे, तुमच्याशी कुठल्या तरी विषयांवरती गप्पा मारणार आहे. ते विषय तुमच्या कदाचित उपयोगाचे ठरू शकतात किंवा तुमच्या उपयोगाचे अजिबात नाही ठरू शकत ते. <laughs> तर आपण आपले असेच गप्पा मारूया आणि असंच काहीतरी कंटेंट क्रिएट करून मी ते अपलोड करत जाईन. नाव असेल त्याचं उगाच आपलं काहीतरी. तर आता छान असा पाऊस सुरू झालेला आहे. ग्रास कटिंग करत होतो मी, पण मी थांबलो आणि माझे सहकारी बोलले, आता तुम्ही जरा आराम करा, मी ग्रास कटिंग करतो. तोपर्यंत मी विचार केला की तुमच्याशी जरा गप्पा मारावे. पहिला आपण अगोदर हे तोडूया. ओके, सो हे असे मध्ये काही काही उगवलेले असतात, तर त्याच्यासाठी हे आणायचं. रानात जर काही जनावर वगैरे, डुकरं किंवा कोणी असं जर काही असेल तर सेफ्टी म्हणून सुद्धा हे सोबत ठेवायचं आणि असं मध्ये मध्ये काय काय दिसलं की ते उडवून टाकायचं. तर गप्पा मारायच्या, तर आज काय गप्पा मारायच्या आपण, तर आत्ताच 2 दिवसापूर्वी माझ्याबरोबर एक किस्सा घडला, तो मी तुमच्याबरोबर शेअर करतो. आपल्या या उगाच आपलं काहीतरी या सेगमेंटमध्ये मी तुमच्याशी तो माझा किस्सा शेअर करतो. तर विषय असा झालेला की तुम्ही माझ्या रील्स वगैरेमध्ये एक बाईक पाहिली असेल माझी. थांबा जरा, इथे लेन्सवरती पाणी आलेलं आहे. आपण पाऊस पडतोय ना, तर लेन्सवरती जरा पाणी पुसूया आपण. ओके, हा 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 हा, छान. तर माझ्या रील्स वगैरेमध्ये तुम्ही माझी बाईक पाहिली असेल. ती बाईक मी घेतलेली मागच्या वर्षी 10 ऑक्टोबरला आणि म्हणजे पाडव्या ह्याच्या दसऱ्याच्या आदल्या दिवशी, आणि ती घेतलेली चिपळूणहून. चिपळूणला एक हिरोचं शोरूम आहे, तिथून मी ती बाईक घेतलेली होती. आणि त्या बाईकमध्ये काहीतरी बिघाड आलेला होता. मला माझ्या इथल्या वाडीतल्या मित्रांनी सजेस्टसुद्धा केलेलं होतं की आपल्या खेडमध्ये सुद्धा एक शोरूम आहे, तू तिथे देखील जाऊ शकतोस, तिथे सुद्धा तुला सर्व्हिसिंग वगैरे करून मिळेल. पण खेडचं जे शोरूम जे आहे ते नक्की त्याचं लोकेशन काय त्याबद्दल मला तेवढं असं माहीत नव्हतं. म्हणून एक 3000 किलोमीटर झाल्यानंतर मी इथल्याच एका मेकॅनिककडे बाईक रिपेअरिंगला दिलेली होती. पण ती रिपेअरिंग झाल्यानंतर, सर्व्हिसिंग वगैरे झाल्यानंतर 2च दिवसात त्या बाईकमधून एक आवाज यायला लागला. एक साधारणपणे महिन्याभरानंतर मला तो मेकॅनिक भेटला. त्याला मी सांगितलं, मी बोललो अरे बाबा, गाडीतनं आवाज येतोय कसला तरी, सर्व्हिसिंग नीट झालेली नाही आहे. तर त्याने तो आवाज ऐकला, तो बोलला काही विशेष नाही आहे, घेऊन या माझ्याकडे. म्हणजे कामं असली की पण वेळ मिळायचा नाही आणि आळशीपणा म्हटला की वेळ मिळून सुद्धा मला वेळ मिळायचा नाही. तर मी साधारणपणे सर्व्हिसिंग झाल्यानंतर सुद्धा 4 महिने मी तो जो प्रॉब्लेम जो होतो तो सॉल्व्ह करण्यासाठी गेलेलोच नव्हतो. आत्ता मला जायचं आहे कोल्हापूरला, माझ्या काजूच्या कामाच्या संदर्भात मला कोल्हापूरला जायचं आहे. आणि कोल्हापूरला जायचं म्हटलं, एवढ्या लांब जायचं म्हटलं की बाईक ही वेल कंडिशनमध्ये असणं खूप गरजेचं आहे. सो फायनली मी ठरवलं की बाबा परत एकदा सर्व्हिसिंग करायची आहे गाडीची, म्हणजे आपण हा आवाज पण बंद करून घेऊया काय आहे तो, आणि प्रवासाला निघूया. त्या हिशोबाने मग मी माझ्या वाडीतल्या मित्राला घेऊन की बाबा चल रे बाबा, मला खेडचं शोरूम कुठे आहे ते दाखव. तो मला खेडच्या शोरूममध्ये घेऊन गेला. त्याने तो आवाज ऐकला, त्याला वाटलं की इंजिनमध्ये काहीतरी काम आहे. मी म्हणलो रे देवा, अजून वर्ष नाही झालं तोपर्यंत इंजिनमध्ये काम निघालं, असं कसं काय? तर तो बोलला की बेटर तुम्ही ज्या शोरूममधून, चिपळूणला ज्या शोरूममधून तुम्ही बाईक घेतली तुम्ही तिथे घेऊन जा. लागलीच आम्ही चिपळूणला जाण्यासाठी निघालो. परवाचा दिवस होता तो, आणि खेडहून चिपळूणचा तो प्रवास पार करत आम्ही चिपळूणच्या त्या शोरूमला पोहोचलो. आत गेलो तर सांगितलं की बाईक सर्व्हिसिंग करायची आहे, अशा नसं आहे, इतक्या इतक्या टाईम पिरियडपूर्वी ती बाईक मी घेतलेली होती, सो फ्री सर्व्हिसिंगमध्ये जर असेल तर बघा जरा करून द्या. ते बोलले ठीक आहे, हरकत नाही, तिथे बाहेर आहे जिथे सर्व्हिसिंगसाठी गाड्या जमा केल्या जातात, तिथे घेऊन जा. आणि मला माहिती होतं की त्या दिवशी ती बाईक होणार नाही, कारण 2 वाजेपर्यंत रिपेअरिंगसाठीच्या सर्व्हिसिंगसाठीच्या बाईक ॲक्सेप्ट केल्या जातात, त्यानंतर बाईक्स ॲक्सेप्ट केल्या नाही जात. जर मला द्यायची आहे तर मी माझी गाडी तिथे सोडून जायचं आहे. मला बोललो सो it's okay, मी सोडून जातो बाईक, उद्या परवा मी कलेक्ट करेन. मी ह्या हिशोबाने गेलेलो होतो तिथे. आणि बाहेर तो जो कोणी व्यक्ती बसलेला होता त्या शोरूमचा, त्याच्याजवळ मी गेलो. बोलला आता लंच टाईम सुरू आहे. बोललो ओके ठीक आहे, आज तुम्हाला तुमची गाडी मिळणार नाही. मी बोललो हो माहिती आहे. मग काय करायचं? मी बोललो मग करू नको का सर्व्हिसिंग तुमच्या इथे?
तर त्याने मला एक लुक दिला. बोललं, नक्की काय झालं तुमच्या गाडीला? बोललो, हा कसला तरी आवाज येतोय. बोललो, गाडी चालू करून दाखवा. गाडी चालू केली, त्याने तो आवाज ऐकला. अरे, हे तर इंजिनचं काम आहे. मी बोललो, अच्छा, इंजिनचं काम आहे का? काय खर्च होईल? फ्री सर्व्हिसिंगमध्ये होईल का? नाही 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 नाही, तुम्ही फ्री सर्व्हिसिंगमध्ये नाही होणार, तुम्ही बाहेर एकदा ऑइल वगैरे चेंज करून घेतलेलं होतं, सो तुम्हाला फ्री सर्व्हिसिंग वगैरे मिळणार नाही. म्हणलं, अच्छा ठीक आहे, काय खर्च येईल साधारण? त्याने मला डायरेक्ट 14,000चा आकडा सांगितला. मी म्हटलं, राजा, मला इंजिन रिपेअर करून हवे आहे, नवीन नको. <laughs> बोलला, नाही नाही, एवढा खर्च होणार, त्याच्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही आहे. मी म्हटलं उगाच त्या वाडीतल्या मित्राला मी म्हटलं, उगाच आपण चिपळूणला आलो, त्यापेक्षा आपण आपल्या रेग्युलर मेकॅनिककडे, शरदकडे किंवा सुजितकडे जर आपण गेलो असतो, महाड नाक्याला आहे सुजित कदम आणि शरद पवार, सो ह्या दोघा जणांकडे गेलो असतो. दोघांनाही दाखवलेला, जेव्हा दाखवलेली गाडी तेव्हा त्यांनी सांगितलं, मोरे साहेब, निव्वळ 5-10 मिनिटाचं काम आहे, या कधीही तुम्ही गाडी घेऊन. त्यांच्याकडे गेलो असतो, 14,000 ना 1,400मध्ये आपलं काम झालं असतं. तर तो माझा मित्र उदय म्हणाला, मग काय करायचं? मी बोललो, चल निघूया. तर तोपर्यंत तो बोलला की नंबर प्लेट जी आता नवीन नंबर प्लेट जी बसवायची जी आहे, मग बोलला, तोपर्यंत ती तू नंबर प्लेट बसवून घे यांच्याकडून, फुकट आहे, नाहीतर उगाचच्या उगाच त्याच्यासाठी परत 800-850 रुपये खर्च करावे लागतील. सो ती तू नंबर प्लेट चेंज करून घे, तोपर्यंत मी माझी बाईक माझ्या मित्राच्या इथे ठेवून येतो. कारण उदय कामालासुद्धा चिपळूणलाच असतो. तो जो नंबर प्लेट जो चेंज करणारा जो होता तो आतमध्ये बसायचा ऑफिसमध्ये. त्याला मी सांगितलं की बाबा, असा असा किस्सा झाला, तुझ्या या मेकॅनिक कोण आहे, जो कोण आहे, त्याने डायरेक्ट 14,000 रुपयाचा खर्च सांगितला. मी म्हणलो, एवढा खर्च खरोखर होतो का? तर तेव्हा ती व्यक्ती जी 14,000 रुपये सांगितलं ती व्यक्ती तिथे हजर नव्हती. या माणसाने, त्या साहेबाने त्याच्या रिकाम्या खुर्चीकडे फक्त असंच तयार केलं, काही बोलला नाही, काही बोलू शकत नव्हता तो, नाईलाज होता बहुतेक तरी त्याचा, तो काही बोलला नाही. त्याने मला सांगितलं, ठीक आहे, हरकत नाही, नंबर प्लेट चेंज झालेली आहे, तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही तुमची गाडी सर्व्हिसिंग करून घेऊ शकता. तिथून बाहेर निघालो आम्ही. उदय मला म्हणाला की मंदार, खेडला जाण्यापूर्वी इथेच जवळच माझ्या ओळखीचा एक मेकॅनिक आहे, आपण एकदा त्याला गाडी दाखवूया, बघूया तो काय म्हणतोय ते. मग त्याच्यानंतर जर नाहीच पटलं तर मग आपण खेडला जाऊ आणि शरदकडे किंवा सुजितकडे आपण देऊ बाईक. म्हणलं ओके, नो प्रॉब्लेम. त्याच्याकडे गेलो आणि तिथे दोघेजण असतात ते. एक जो आहे तो बुलेट्समध्ये स्पेशलिस्ट आहे आणि एक जो आहे तो या हिरो कंपनीच्या गाड्यांचा स्पेशलिस्ट आहे. सो त्याला जेव्हा दाखवली गाडी स्प्लेंडर प्लस 01 आणि त्याला विचारलं मी की दादा, अशा असं काम आहे, बघ जरा काय करता येतं आहे का. बोला ठीक आहे, बघूया ना. आणि त्याने तो आवाज ऐकला आणि त्याने मला विचारलं, साहेब अजून काय करायचं आहे? मी म्हटलं की ऑइल वगैरे चेंज करायचं आहे. बोला हा ठीक आहे, करूया. बोला किती वेळ जाईल एकंदरीत? बोला 10 मिनटं. बोला आणि खर्च? बोला 500 रुपये. हॅ, 500 रुपये? बोला हो, 500 रुपये. बोलो मग ऑइल चेंज करायचे किती लागतात? तो मला म्हणाला की 450 रुपये. बोला आणि मला जर ऑइल चेंज करायचं नसेल तर? बोला मग 50 रुपये तुमचं काम होईल.
बोललो, सिरियसली? बोलला, हो, ₹50 तुमचं काम होईल, छोटंसं काम आहे आणि एवढंच जर करायचं जर असेल तर 2-3 मिनटं लागतील फक्त कामाला. बोललो, नंतर तू तुझ्या शब्दांवरून फिरणार नाहीस ना? बोललो, का, काय नक्की विषय काय? बोलला, नाही, अगोदर काम कर, मग तुला मी सांगतो की नक्की विषय काय झालेला तो. बोलला, ठीक आहे. पुढे इंजिनच्या इथे एक वॉल असतो, तो वॉल किंचितसा लूज होता. त्याने ते वरचं झाकण काढलं आणि 3 वेळा आटे फिरवले आणि तो आवाज बंद झाला. आणि मला त्याने सांगितलं की हा आवाज जर वारंवार जर यायला जर लागला तर समजून जायचं की तो वॉल जो आहे त्याच्या बेसला होल पडलेले असतात, स्क्रॅचेस जेव्हा आलेले असतात तेव्हा तो वारंवार लूज होतो, तेव्हा फक्त तो वॉल चेंज करायचा आहे. म्हणलं, क्या बात आहे. म्हणलं, मग तेव्हा त्याने मला विचारलं की आता सांगा मला की नक्की विषय काय होता तो. मला अरे साहेबा, मी हिरोच्या शोरूममध्ये जेव्हा गाडी घेऊन गेलेलो तेव्हा मला त्याने या कामासाठी ₹14,000 सांगितले. होला, 14,000? म्हणलं, 14,000मध्ये मी तुम्हाला सेकंड हँड गाडी देतो. <laughs> मला ना अक्षरशः राहवलं नाही. मी अजून माझी बाईकमध्ये इतर छोटी मोठी काही कामं होती ती करून घेतली आणि शोरूममध्ये तो जो नंबर प्लेट ज्याने चेंज करून दिलेली त्या साहेबांचा नंबर होता माझ्याकडे, तर मी त्या साहेबांना परत फोन केला आणि त्यांना सगळं सांगितलं की हे अशानसं झालेलं आहे, 50 रुपयाच्या कामासाठी तुमच्या माणसाने मला 14,000 रुपये सांगितले. साहेब, हे कितपत योग्य आहे? जर हे असंच जर असलं तर मी यापुढे तुमच्या शोरूमचं, मला जर कोणी विचारलं की मंदार तू बाईक कुठनं घेतलीस, तर मी तुमच्या शोरूमचं सजेशन देईन का हो? असं वाटतं तुम्हाला की मी सजेस्ट करेन कोणाला किंवा चिपळूणच्या ह्या शोरूममध्ये जा आणि बाईक घ्या? नाही ना. बोले कसं आहे की शोरूमची इज्जत घालवताय तुम्ही. म्हणजे तो बोलला की साहेब मी त्या व्यक्तीकडे फोन देऊ का? मी बोललो नको, माझा तुमच्याशी बाईक घेतल्यापासून तुमच्याबरोबरच माझा संबंध आलेला आहे, माझा हा निरोप तुम्ही त्याला पोचवा. 50 रुपयाच्या कामासाठी 14,000 रुपये, ठीक आहे. मला जर बाहेरच्या ह्या छोट्या मोठ्या मेकॅनिक्सवरती जर भरोसा नसता, मी जर शोरूममध्येच काम करून, शोरूममध्ये काम फार चांगलं काम होतं ह्या जर मताचा जर असतो मी, तर मला तर 14,000साठी तुम्ही फोडणी लावलेली होतीत ना, आहे की नाही? हे नाही पटलं नाही हे कुठेतरी. म्हणून मी आता विचार केला की आज हा किस्सा तुमच्याबरोबर शेअर करावा की जर तुम्ही शोरूम नो डाऊट शोरूममध्ये काम सगळं व्यवस्थित होतं, पण त्याच कामाचं एकदा बाहेरसुद्धा जे मेकॅनिक्स जे आहेत ना ते गॅरेज खोलून बसलेले आहेत, येडे नाही आहेत ते, ते एकदा त्यांच्याकडनं सुद्धा जरा चौकशी करून घ्या की बाबा किती एकंदरीत खर्च येईल ते, आणि मग तुम्ही शोरूममध्ये जा आणि शोरूममध्ये सुद्धा जो तुम्हाला खर्च सांगितला जातो आहे तो बघा, अगोदर कन्फर्म करून घ्या की खरोखर इतका खर्च होणार आहे का. थोडीशी सावधानी बाळगा, नाहीतर लुटायला लुटारू ठिकठिकाणी बसलेले आहेतच. सो काळजी घ्या. ह्या आजच्या आपण गप्पा आता इथेच थांबवूया.
हा पहिलाच व्हिडिओ होता, व्लॉग होता म्हणा किंवा काय होता म्हणा, आपलं नवीन सेक्शन उगाच आपलं काहीतरी. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला की आवडला असेल नसेल, जे काय असेल मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि जर आवडला तर लाईक नक्की करा आणि जमलं तर शेअरसुद्धा करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. ठीक आहे, चला बाय.